धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्रीराम नगरात मद्यविक्री व्यवसायाला कडाडून विरोध. श्रीराम सर्वांगीण विकास संस्थेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. वाडीभोकर रोडवरील श्रीराम नगरात मद्यविक्री व्यवसायाला मंजुरी मिळण्यासाठी संबंधिताने अर्ज केला आहे. मात्र या परिसरात देवस्थानासह लहान मुलांची शाळा देखील आहे. त्यामुळे या परिसरात मद्यविक्री व्यवसायाला परवानगी देण्यात येऊ नये, अशी मागणी श्रीराम सर्वांगीण विकास संस्थेतर्फे जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की वाडीभोकर रोडवरील प्लॉट नंबर 5, श्रीराम नगर येथे मद्यविक्रीसाठी परवानगी मिळावी म्हणून संबंधितांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच शासकीय कार्यालयामध्ये अर्ज केला आहे. मात्र या मद्यविक्री व्यवसायाच्या जागेला लागूनच श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, दंडेवाले बाबा दर्गा आहे. यासह नर्सरी ते ज्युनियर KG वर्ग असणारे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल देखील आहे. त्यामुळे मद्यविक्रीस परवानगी देण्यात येऊ नये, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शनही करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मधील रहिवासी, प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहेत, शाळा आहे, पोद्दार तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना NOC देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे आपले धुळे शहराचे लाडके आमदार अनुभाई अग्रवाल यांच्याशी देखील तशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीतसर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या. साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुडाला तरी चालेल, परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.